हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी इथे फुगाबाही पेपर कटिंग दाखवणार आहे, कशा पद्धतीने घ्यायचे. तर आधी प्रथम आपल्याला आपली जी नेहमीची साधी बाही असते ती काढायची आहे. फुगाबाहीला शक्यतो साडेतीन किंवा चारचीच बाही छान दिसते, म्हणजे जास्त बाही उंचीला जर असली तर फुगाबाही छान दिसत नाही. हे मी फक्त शॉर्ट बाहीचं सांगत आहे, कारण आत्ता नवीन जी फॅशन आल्या ती वेगळी पद्धत आहे. तर त्याला दहा उंचीची ती फुगाबाही वेगळी, चंद्रमुखी बाही म्हणतात त्या बाहीला. तर ही आपली नेहमीची पहिलीची रेग्युलर शॉर्ट जी बाही असत्या फुगाबाही, ती बाही आहे. तर मी इथे प्रथम आधी करती माझी जी उंची होती त्याची ते मी पॅटर्न काढलेला आहे साध्या बाहीचं. इथे बघू शकता कशा पद्धतीने मी साधे बाही जी आपली असत्या त्याची पूर्ण उंची, मुंडा अधिक तीन इंच, आता मी इथे आकार देत आहे. अशा पद्धतीने आपण साधी बाही आधी प्रथम काढून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे फुगाबाही कशी असते त्याचं मी पेपर कटिंग तुम्हाला आता दाखवणार आहे. त्यानंतर मी इथे हे क्रॉस आखून घेतलेले आहे आणि हे मी जे आपली साधी बाही असत्या ते मी कटिंग करणार आहे. तर तुम्हाला साधी बाही कटिंग करता येत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, तशा पद्धतीने तुम्ही ही कटिंग करून घ्या. आणि जे नवीन आहेत ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी मी इथे जी मी साधी बाही पेपर कटिंग केलेलं आहे पहिले त्याचा मी लिंक शेअर करत आहे, ती तुम्ही बघा. मी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे त्या बाहीची. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आपली साधी बाही कटिंग करून झालेली आहे. त्यानंतर मी इथे फुगाबाही कशी करायची ते सांगणार आहे. तर प्रथम इथे मी आधी करते आपली जी उंची असते ती घ्यायची आहे. तर तिथं उंचीपेक्षा आपण डायरेक्ट हे साध्या बाहीचं पेपर कटिंग ठेवून मार्जिंग जरी करून घेतलं तरी चालतंय. त्यानंतर इथे आपल्याला प्लेटांसाठी जे लागणार आहे पाच इंच ते मी घेतलेले आहे इथे. तर आपल्याला अशी रेष मारून घ्यायची आहे आणि ते चौकोन बॉक्स करून घ्यायचं आहे आधी करती. त्यानंतर इथे जी बाही आहे साधी बाही आहे ती ठेवायची आहे आणि जो आपण आकार दिलेला असतो साधी बाहीला तो आकार आपण देऊन घ्यायचा आहे. तर इथे थोडंसं पुढं माझा पेपर कमी पडलेला आहे तरी काही हरकत नाही, तेवढे चालून जातं. तर मी इथे आखून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आपला जो राऊंडअप असतो बाहीचा तो मी आखून घेतलेला आहे. त्यानंतर मी इकडे दोन इंच तिकडेही दोन इंचाचं मार्जिन, दोन दोन इंचाचं मार्जिन करून घ्यायचं आहे आपल्याला बाहीची उंची सोडून.
वरती. इथे बघू शकता मी अशा पद्धतीने हे दोन दोन इंचाचं मार्जिन करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे राऊंडअप द्यायचा आहे. जसा मी राऊंडअप देत आहे तशा पद्धतीने तुम्हीही राऊंडअप द्यायचा आहे. इथे मी देऊन घेतलेलं आहे राऊंडअप अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला जो खोल राऊंडअप असतो तो देऊ द्या हे करायचा आहे, टाकायचा आहे. तर ह्या अशा पद्धतीने राऊंडअप मारून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे खोल राऊंडअप दाखवत आहे बघा. फक्त इथेपर्यंतच आपल्याला तो राऊंडअप खोल पुढील भागासाठी ज्यावेळेला आपण बाही जोडतो ब्लाऊजला त्यासाठी असतो हा खोल आकार अर्धा इंचाचा कमी, तो पुढे येतो. तर मी इथे बघू शकता जे पाच इंच मी काप म्हणजे एक्स्ट्रा घेतलेलं आहे त्याच्या इकडेच मी हे केलेलं आहे. तर हा जो राऊंडअप आहे होय तो तो गोल आकारात असतो. तर थोडासा माझा तो खाली आकार गेलेला होता म्हणून मी थोडंसं वरून कटिंग करून घेतलेलं आहे राऊंडअपचं. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी राऊंडअप करून जो होता तो मी बाहीचा कटिंग केलेला आहे. तर इथे क्रॉस थोडे मारले होते पट्टीने, ते मी कट केलेले आहे. जी पूर्ण उंची वगैरे असते ती आपल्या साध्या बाहीप्रमाणेच वाढवायची आहे. आणि इकडे जे दोन दोन इंचाचं आपण वाढवलेलं असतं ते प्लेटांसाठी असतं. मी तुम्हाला दाखवणारच आहे कशा पद्धतीने आपण हे करू शकतो. तर इथे मी हा खोल राऊंडअप देत आहे पुढील भागाचा. तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा. त्यानंतर इथे जे पाच पाच इंचाचं जे मार्जिन केलेलं असतं ते मी थोडक्यात तुम्हाला इथे माहिती सांगत आहे की जी बाही आपली असत्या पाच इंच का वाढवली जाते फुगाबाही, तर ते आपला जो पाच इंचाचं जे मार्जिन मी करून घेतलेलं आहे ते आपलं प्लेटामध्येच घालवायचं असतं कापड. इथे बघा मी आता हे करून घेत आहे, मार्जिन करून घेत आहे आणि इथे मी रेष मारून घेत आहे. ते समजण्यासाठी तुम्हाला रेष मारून घेत आहे की पाच पाच इंच दोन्ही साईडून वाढलेलं आहे. आणि जी मेन बाही असते आपली इथून ते तिथे हे दहा इंच कापड म्हणजे वाढलं गेलं, तर हे दहा इंच जे कापड आहे ते अशा पद्धतीने प्लेटा आपल्या ज्या वेळेला आपण टीचिंग करतो त्यावेळेला अशा प्लेटा मारून शिव टीचिंग केलेले असतात त्यावेळेला हे सग पूर्ण कापड कमी होतं आणि पप असा पडतो फुगाबाहीचा. तर इथे पेपर आहे त्याच्यामुळे एवढं व्यवस्थित होत नाही, तर ही पूर्ण बाही कमी होते आणि असं आपण ज्या वेळेला बाही जोडतो त्यावेळेला ते व्यवस्थित होतं. तर मी इथे काय आता पेपरावरती हे दाखवू शकत नाही तुम्हाला. जर तुम्हाला टीचिंगचाही व्हिडिओ हवा असेल तर नक्की सांगा कमेंट करून.